<णिया> राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे जिल्हा आढावा बैठक शहादा येथे संपन्न नंदुरबार जिल्ह्यात आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून तयारीला वेग आला आहे आगामी दोन हजार पंचवीसच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीसाठी आज शहादा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटची जिल्हास्तरीय समीक्षा बैठक पार पडली या बैठकीला पालकमंत्री माणिकराव कोकाटे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते बैठकीत जिल्हा व तालुका स्तरावरील पदाधिकारी कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने समर्थक सहभागी झाले होते आगामी निवडणुका लक्षात घेऊन संघटन विस्तार बुथस्तरीय बळकटीकरण आणि मतदारांशी संपर्क वाढवण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी प्रत्येक कार्यकर्त्यांनी जनसंपर्क वाढवून पक्षाच्या धोरणांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी निष्ठेने काम करणे आवश्यक असल्याचे सांगितले बैठकीदरम्यान कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले हजारोच्या संख्येने उपस्थित कार्यकर्त्यांनी पक्षाच्या एकजुटीबद्दल आत्मविश्वास व्यक्त केला आहे शेवटी जिल्हा पदाधिकाऱ्यांनी पालकमंत्री कोकाटे यांचे आभार मानले आणि आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारगट भक्कम कामगिरी करेल असा विश्वास व्यक्त केला आहे शहादा येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जिल्हा आढावा बैठक संपन्न आगामी निवडणुकांसाठी पक्षाची तयारी आणि कार्यकर्त्यांचा वाढता उत्साह पाहता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट नंदुरबार जिल्ह्यात सज्ज होताना दिसत आहे स्थानिक स्वराज्य निवडणुका या येत्या महिन्या दीड महिन्यामध्ये लागणार आहे आणि निवडणुकीच्या संदर्भामध्ये पॉलिसी मॅटर आहे सच अद्याप केंद्र राज्य सरकारकडून नेतृत्वाकडून अजून काही आमच्याकडे आलेलं नाही परंतु चाचपणी करणं मतदारसंघ वाईज कार्यकर्ता कोण ताकदवान आहे कुठले गट आपल्याला सुटावेत यासाठी सगळी माहिती घेण्यासाठी बैठक ठेवली त्या दृष्टिकोनातून अजून पॉलिसी आमची ठरलेली नाही ज्यावेळेस ठरेल त्यावेळेस वरिष्ठ नेते ठरवतील आणि ती इम्प्लिमेंट आम्ही करूया सर अस्तंबा ऋषी यात्रा परतणाऱ्या झाला त्यामध्ये आठ लोक वीस ते पंचवीस जण जखमी आहेत नाही सरकारकडून मदत देण्यासंदर्भामध्ये आपण दहा लाख रुपयाची मागणी केली आहे प्रत्येकी आणि आज सकाळी हॉस्पिटल हॉस्पिटलमधला काही पेशंटला भेटलो त्यांची परिस्थिती स्थिर आहे त्या काही फार अडचणी दिसत नाही पण दुर्दैवाना जे आपले आठ लोक गेले आहेत त्यासाठी मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून आणि त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे भरपाई आपण देण्याचा प्रयत्न करू सर या ज्या आगामी निवडणुका आहेत तो अजून निर्णय वरचे युतीचे लोक नेते घेतील तो निर्णय आम्ही अजून घेतलेला नाही तो निर्णय जेव्हा होईल तेव्हा आम्ही खाली बसून चर्चा करू सर विरोधकांनी एकत्र येऊन एक सांगितले की शहाण्णव लाख मतदार हे बोगस मतदार आहेत यांची चाचपटी झाल्याशिवाय निवडणुका होऊ देऊन देणार नाही असं त्यांनी त्यांचा पवित्र आहे आणि ते नेहमी गुमराह करण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे त्यांना कल्पनाच नाही की बोगस मतदान आहे की नाही ना कुठे आहे जे भाषण करतात बोलतात त्यांची कॅपॅसिटी नाही आणि जनमानसामध्ये त्यांची प्रतिमा शिल्लक राहिलेली नाही हे त्यांना माहिती आहे त्यामुळे सार्वजनिक जे निवडणुकीमध्ये खोट या ठिकाणी निर्माण होईल अडचण निर्माण होईल या निर्माण करण्याचा ते प्रयत्न करतात पण त्याने काय काढणार सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे या निवडणुका होणारच आहेत आणि त्या निवडणुका घेण्याचं कोणीही थांबू शकत नाही नाही काय फरक पडणार असं वाटतं की राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काही ठिकाणी मैत्री निवडणुका झालेल्या आहेत पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा धुळे जळगाव नंदुरबार या तिन्ही जिल्ह्यांमध्ये म्हणजे खानदेशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपलं फळ आपल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये नक्की चांगलं दाखवण्याचे कारण